महाराष्ट्राची विधानसभा निवडणूक तोंडावर आहे. अशातच राज्यात तिसऱ्या आघाडीबाबत चर्चा सुरू आहे. दोन दिवसांआधी पुण्यात संभाजीराजे छत्रपती, राजू शेट्टी, बच्चू कडू यांची बैठक पार पडली. यावेळी प्रकाश आंबेडकरांनी यांनाही तिसऱ्या आघाडीत घेण्यासाठी प्रयत्न सुरू असल्याचं राजू शेट्टी म्हणाले होते. त्यावर आता वंचितचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी स्पष्टीकरण दिलं आहे. राजू शेट्टी सोबत जी चर्चा झाली ती तुमच्या समोर मांडतो. वामनराव चटप राजुरामधून लढतात आणि गोंडवाना पार्टी देखील तिथून लढते. वामनराव चटप दुसऱ्या जागेवरून लढणार असतील तर आम्ही विचार करू शकतो. आपण रिजनल पार्टी संदर्भात बोललो तर ठीक आहे. लिस्ट आमच्याकडे आलेली आहे. बच्चू कडू बरोबर आमचं जमू शकत नाही असं प्रकाश आंबेडकर यांनी स्पष्टपणे सांगितलंय. प्रकाश शेंडगे यांच्याकडून आम्हाला अजून तसा कोणाचा प्रस्ताव आलेला नाही. वंचित बहुजन आघाडी आणि ओबीसी संघटना जिल्हा जिल्ह्यातील कमिटी उमेदवार ठरवणार आहेत. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्यावं ही जी मागणी आहे त्या संदर्भात महाविकास आघाडीनं कोणतंही वक्तव्य अजून केलेलं नाही. ओबीसीला उमेदवारी मिळालेली नाही असं ओबीसींना वाटत आहे. निजामशाही मराठ्यांना त्यांनी उमेदवारी दिली, आरक्षणवादी उमेदवारांना आम्ही प्रतिनिधित्व देतोय असं आंबेडकर म्हणाले. धारावीत मस्जिदचा अनधिकृत भाग मुंबईत महापालिकेकडून पाडण्यात आला, त्यामुळे तणावपूर्ण परिस्थिती निर्माण झाली आहे. त्यावर प्रकाश आंबेडकरांनी प्रतिक्रिया दिली आहे. धार्मिक राजकारण उभं करण्याची परिस्थिती दिसत आहे. मशिदीला टार्गेट करण्याचा देखील प्रयत्न होतोय. मशीद पाडायची की नाही याचं आश्वासन सर्वोच्च न्यायालयाला दिल्यानंतरही नोटिसा येत आहेत. धार्मिक ध्रुवीकरण करण्याचा प्रयत्न होतोय असं आंबेडकर बोलताना म्हणाले. राष्ट्रपती राजवट राज्यात लावली जाईल अशी चर्चा होती. सव्वीस किंवा एकोणतीस नोव्हेंबरला अशा दोन तारखा आहेत. आताच सभागृह या दोन तारखांच्या प्रमाणे सभागृह डिझॉल्व्ह होतं. आमदारकीचा निश्चित कार्यकाळ आहे, त्या सभागृह सुरू आहे. दाखवायचं आहे तर एखाद्याला शपथविधी दाखवावा लागेल. माझ्या अंदाजाने जे वारे वाहत आहेत नोव्हेंबर डिसेंबरमध्ये राष्ट्रपती राजवट लागावी ही शक्यता आहे. बारा ऑक्टोबर पर्यंत निवडणुकीचं नोटिफिकेशन निघेल असं गृहीत धरून चालत आहे. पंधरा नोव्हेंबरला मतदान, कुठल्याही परिस्थितीत मतदान घ्यावं लागेल आणि निकाल जाहीर करत शपथविधी कार्यक्रम घ्यावे लागेल असं प्रकाश आंबेडकर यांनी म्हटलंय. आता यावर तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत राजकीय तडका आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.